सकाळचे बरोबर 4:30 वाजलेत, काहीच दिसत नाही. गंगाला मी ह्यांनी ह्यांनी आणले बाहेर बघा बांधायला. म्हणलं ह्यांना थोडं बांधू लागा, कारण की माझा पाय बघा खूप त्रास देतोय. बांधा, मी आहे बाहेर, झाडून ते काढणार आहे, झाडून ते काढणार आहे, बांधा बिंदास.
4:30 वाजले ते.
हा हां.
4:30 वाजले.
नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आई उठल्या ज्येष्ठ, वरडा लागलेत, कशाला उठलीस तू एवढ्या लवकर म्हणून, कारण की पाय रात्री इतकं दुखत होता ना, तुम्हाला सांगेल तेवढं कमी आहे आणि तुम्हाला खोटं पण वाटेल. 11 11:30 वाजता बघा, लवकर झोपले 9:30ला आणि गोळ्या खाऊन ह्याच्याकडे थोडंसं चोळून घेतलं, पायाला हात लावू देत नव्हतं. आणि परत 11:30ला जाग आली, मला वाटलं 4 4:30 वाजले असतील. मग ह्यांना मी उठवलं तर बघते तर मला चालायला येणार. ह्यांना धरून धरून कसे आले मला माहीत नाही, जबरदस्त रडले रात्री. <laughs> पायच उचले ना, म्हणजे मी हारल्यासारखं झालं मला सगळ्या गोष्टी. परत रात्री झोपले आणि सकाळी उठल्यानंतर थोडंसं फिरून बघितले, थोडंसं चालायला यायला लागलेलं आहे. हे बघा, आई उठून वरडा लागल्या.
मग तुम्ही आणून बांधली म्हणताना बसल्या.
हां बसल्या.
मग
आई म्हणतात कशाला उगाच दगदग करतेस, पण मळ्यात आपल्या आज आहेत बायका एरिया टाकायला. किमान बघा 1 वाजता मला 1-1:30 वाजता जायचे परीक्षा शाळेत, 12 वाजता जरी आपण मळ्यात गेलं तर काही ऐकत नाही. काम करायचं होणार म्हणजे काम करायचं होते की नाही गॅरंटी कमी आहे. त्याच्यानंतर बघायला तेव्हाच्या तेव्हा गोष्टी. पण मनात एक निश्चय केला की बाई हरायचं नाही, दुखते दुखते जर म्हणली मग तू बसली जागेला. असं 5 वर्षापूर्वी माझ्या कमरेबरोबर माझा अनुभव आलेला आहे, ते कधी तर तुमच्याशी मी शेअर करेन. आता सगळ्यात भारी अगदी प्रसन्न वाटते, बाहेर अगदी काळोख आहे, 5:45 वाजलेत, आणखीन काही दिवस उगवला नाही काय नाही आहे अशी परिस्थिती आहे. देवपूजा झाली, उंबरठा पूजन झालं, तुळशीची पूजा झाली, ढाळं आणून घेतली.
चहा पाणी काय केलं नाही, कारण की बा कळशीला जे आपले साडी नेसवायचं आहे, म्हटलं किचन वापरायच्या अगोदर स्वच्छ आहे ना, तर आधी साडी नेसवून घ्यावी, मग नंतर चहा पाणी करावं. आणि पूजा मांडायची आहे मला लवकर, परत स्वयंपाक करायचा आहे सगळ्यांचा, मला खिचडी बनवायची आहे, डब्बा न्यायचा आहे, मळ्याला जायचं आहे. तर भारी वाटते. आणि सगळ्यांना दुसऱ्या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर पटकन मी तयारी लागणार आहे साडी नेसवायच्या आपल्या देवीला. तर कळशीमध्ये ना हळद कुंकू आणि रुपयाचा नाणा.
काल रात्री इतका जोरात पाय पिचकला होता आणि तुमच्याशी शेअर केलाच नाही. रात्री 11 11:30 वाजता इतका त्रास होत होता ना, जमिनीवरती पाय ठेवताच येत नव्हतं. पण चोळून घेतल्यानंतर परत बघा गोळ्या औषधं खाल्ले तरी काही परिणाम नव्हता. विचार आला पहिला बघा, उद्या सकाळी परीचं गॅदरिंग आहे. किती दिवस झालं पोरी बोलतात आई गॅदरिंग आहे, गॅदरिंग आहे, असं तयार कर तसं तयार कर आणि एवढ्या वाजता जाऊ, गाणं कसं होईल काय नाही. माझ्या डोळ्यासमोर एकच प्रश्न उभा राहिला की आता मी शाळेला जाऊ तर कशी, जरी गाडीवर जाऊ किंवा गाडीत जाऊ, चालायला तर यायला पाहिजे ना. ह्याचं एक मोठं खूप टेन्शन आलं मला. तर काही नाही, झोपून टाकली आहे असं. फक्त मनाचा निश्चय असं केला की बाई झोपली तर झोपून राहील, उठली तर उठून. तर विचार केला 4 4:30 वाजता थोडंसं उठून चालायला येते का ह्यांच्या मध्ये जर थोडंसं बघितलं, तुम्ही म्हणताल इतकं कसं पाय पिचकलंय आणि इतकं कशी काय ही एवढं मनावर घेतली. तर तुम्हाला मी सांगू शकत नाही इतकं जोरात माझा पाय मुरगळला गेलेला आहे, पण आता सध्या खूप ठीक आहे. तर दिवसभर कमेंटचे उत्तर देताच आले नाहीत मला, कारण की आज सकाळचे 4 4:30 वाजता जी दिवसाची सुरुवात झाली. आता बघा मी एडिटिंगला बरोबर बसले 10:30, तर खूप उशीर, खूप दमले. आणि सईचं पण प्रॅक्टिस, परत परीच्या शाळेत गेले, मळ्यातली कामं झाली आणि घरातली देवपूजा, पूजा मांडणी, परत आपली सगळी उरकती कामं, अशा गोष्टीमुळे इतकं थकवा आलंय ना. आणि एकसारखं परीच्या शाळेमध्ये किमान 4 तास तर मी एका जागेवर बसलेली आहे ना, तर अशी काम करायला लागले की मला काही वाटत नाही. पण एकसारखं लगातार जर बसले, कंबरदुखी म्हणजे पूर्वीसारखी आहे अशी चालू होते दुखायला. तर खूप छान सगळ्यांच्या ना अगदी कळवळीनं किती छान मला सल्ला दिला सगळे, असं कर तसं कर, पाय बरं होईल. खरंच सगळ्या ताईंना किती छान अशी काळजी आहे. सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद. आज का मी कुठल्याच कमेंटला उत्तर दिले नाही, तेवढी मनस्थिती पण नाही आहे आणि खूप मी दमली गेलेली आहे.
पहिल्यांदाच असं होतंय, सईपरी झोपलेत आणि मी पूजा करते. तर 6:30 वाजले, कधी 4:30 वाजल्यापासून आवडते. तर एवढं उशीर लागला सगळं पारोस, पूजा मांडणी, घासायचं सगळं म्हटल्यानंतर खूप उशीर लागतं. तर बघा गेल्या गेल्या आठवड्यामध्ये उतरंडी ठेवायचे लक्षातच नाही इतकं. आईने गेल्या वर्षी मला मार्गशीर्ष महिन्यातच गेली होती, त्यावेळेस मला दिली होती आई. बघा बाळेच्या खंडोबाला गेलेलो होतो, आमच्या इथं घट आहे ना, तर आईनं म्हणली होती चला, जसं की बघा आता ह्या महिन्यासाठीच्या त्यांना वेळ मिळाला केव्हाही बाळेचा खंडोबा आहे ना आमचं कुलदेवतेतलं, जेवायला वगैरे घेऊन देवाचं दर्शन घ्यायला जातो आम्ही. मग आम्ही खास गेलेलो मी आणि परी. त्यावेळेस मला आईने बघा बाळाच्या खंडोबाच्या इथं ही उतरंडी घेऊन दिलेली आहे मला.
आणि हा जो देवाचा तांब्या आणि पेला आहे ना, हा सुद्धा आई मला तिथूनच घेऊन दिलेली आहे बाळ्याच्या खंडोबातून. महालक्ष्मीला ठेवलं. परत तिथनं मला गेलं, परत पूजा मांडल्यानंतर लक्षात आली, म्हणलं आता चला, आता एकदम आठवणीनं उतरंडी ठेवायच्या आणि ह्या पाच पाच उतरंडीमध्ये धान्य ठेवायचं. धान्य तर धान्य ठेवलंय आणि 5 विडे मांडलेला आहे, 2-2 विड्याचे. परत खारी खोबरं हे तर सगळं मांडलेलं आहे, केळी मांडलेलं आहे. बरेच जण 5 फळं पण ठेवतात, मी पण ठेवते. पण आता आपल्या बागेत फक्त ना पेरू आणि चिक्कू आहे. त्यापेक्षा ना माझी आई म्हणते की 5 केळी जर असं जरी मांडलं तरीही चालतंय. त्यामुळं छोटे छोटे चिक्कू आहेत, त्यामुळं कशाला तोडायचं. पेरू पण अगदी छोटे आहेत, मध्यंतरी होते पण आता नाही आहेत. त्यामुळं ना असं मी पूजा मांडलेली आहे बघा अशा पद्धतीने. देवीला साडी पण छान दिसते. तर जो प्रसाद करायचा आहे ते संध्याकाळी मी प्रसाद करणार आहे. आता फक्त आपलं दूध केळी ह्याचं शिकरण घेतलेलं. कधीही पुस्तक वाचायच्या अगोदर बघा देवीला वंदन करायचं आणि आपल्यालाही हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये ना एक श्रीयंत्र असतं, त्या श्रीयंत्राला सुद्धा ना हळद कुंकू लावायचं. तर हे असतं बघा, हे मंत्र म्हणायचं, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाय नमः प्रसिद्ध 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 स्वाहा. तर श्री महालक्ष्मी महात्मा प्रसन्न असं म्हणत ना या यंत्राची सुद्धा पूजा करायची असते. सैला ह्यातलं काहीच माहित नाही. <laughs> आता मी पूजा वाचून घेणार आहे. ध्यानी घ्यावी ध्यानी घ्यावी श्रीदेवीची कहाणी, द्वापारयुगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होतं, तेथे एक राजा होता. राजाचे नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळ होता, प्रजादक्ष होता, देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी होती ती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. व्रत केलं, दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं, भद्रश्रवा राजाशी लग्न झालं, ऐश्वर्य हाती आलं, गर्वानं फुगली, गरिबांना विसरले, तोऱ्या थाटानं बोलू लागले, दास दासीवर खेचकू लागले. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं, राणी नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं, फाटकं.
पहिल्यांदा असं झालं की सोनू परी नाही ती पूजेला. खा घे प्रसाद आहे. पूजेला म्हटलं सोनू परी पहिल्यांदा नाही त्या झोपल्या त्या. घेतली काडेपेटी. छान पूजा झाली, सगळं पूजा वगैरे होस तर 7 वाजले, काही हरकत नाही. चहाला ठेवलाय बघा, आईंची पण आंघोळ झाली, आईना मला आणि ह्यांना सुद्धा आता. आणि आईना म्हटलं चूल पेटवा पटकन, भाताला वगैरे ठेवता येते. आणि पूजा म्हणजे बाहेरचं वातावरण पण खूप छान आहे, धुकट आहे आणि ते रोगट आहे शेतकऱ्यांसाठी, पण दिसायला व्ह्यू खूप सुंदर दिसत आहे, भारी वाटतंय. सई परी झोपले त्या, झोपे नका म्हटलं दिवसभर परत त्यांना दगदग आहे. जसं की सईला प्रॅक्टिसला जायचंय, परीची ग्यादरिंग आहे. चला पटकन चहा घेते. आईने बाहेर चूल पेटवली बघा लगेच, तर त्यांना एक चहा देते आणि आपलं आता स्वयंपाकाची पटपट पटपट पट तयारी करून घेते बघा. चला पोरींच्या डब्यासाठी हे बघा आपलं बिना पाण्याचा बटाटा केलेला आहे, तर सईपरीचा अगदी आवडीचा आहे. आणि चूल पण विझवून सगळं घेतलं, असं आवरून घेतलं हे बघा. सगळी कामं आवरली बघा. आता बटाटा आत आणते आणि गरम चूल आहे, गरम चुलीवरती आपलं दूध तापतंय एक नंबर. तर दूध नेऊन ठेवते. मी सकाळचे वाजलेत 8. तर हे बघा एवढी भांडी आहेत, फक्त फक्त एक मिक्सरचं भांडं आणि आमची चहाचे खिचडी बनवून घेतली, डबा भरला, बायकांना पाणी भरायला लागलेत हे, आणि गडी पण आहेत वाटतं. तर आम्हाला करायचं होतं एक काम, दुसरंच चालू आहे आता. जसं की बघा युरिया टाकायचं होतं, पण माहेरी म्हणतात मका कुळपून घेऊया आज उद्या, आणि त्याच्यानंतर युरिया टाकायचं आणि त्याच्या मागे पाणी चालू करायचं. म्हणजे आता आपलं तुरी खुडायला बाया आहेत त्या. तर चला तुरी खोडायला तर तुरी खोडायला कुठलं तर आपले काम एक होते ते बरंच आहे. चला पटकन तयार होते. परी ए परी मी यस तर तयार राहा, काय आंघोळ वगैरे करून घ्या. ए लकीला ही कर सोनू शेळीपाशी जा. लकी इकडे, लकी लकी इकडे. मळ्यात आले, थंडी इतकी आहे ना, भरपूर अशी थंडी आहे. आणि बायका बघा आणखीन गावातच आहेत, म्हणतात 9ला निघतो, 8:30 वाजले. तर हे जे आपले लालबुंद मिरची आहेत ना, हे बघा आता हे मिरच्या तोडत बसणार, बायका येईल तोड येईल. हे बघा अशा मिरच्या सगळं तोडून घेते, लाल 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 झालेले. 5-6 दिवसापूर्वी ह्यांनी पाणी दिलेले. तर माझं काम हेच. हो काही मनू घाबरली मी, काय केलं माझ्या पाठीमागनं बोका गेला. हे आता हे सगळं तोडत बसणार. शेळीला हो वर्षभर लागतंय मग.
हे सकाळ सकाळ मिसरी मागू नका.
ओ आत्या जरा तरी काम करा, मग मिसरी घासा. असं करू नका, आधीच आलाय 9ला वाळले त्याने. मग असं कापायचं
काय करा माहितीये का, मध्ये बाजरी हे आहे का पट्टा, त्यात टाका.
आता तुम्ही धरता काय धरती.
कडेला जरा वल्ल झाला.
माझा विळा फिळा सगळं पिशवीत राहिलं बा त्या तिकडं.
कुठं?
मिरचीकड, मिरचीकडं.
त्या लाईन आहे ना, तिथं जरा जरा कुठं.
शिकल्याशिवाय तर काय येते? सुरुवातीला जरा हे होईल, अवघड होईल.
असं मग मी जयापेक्षा आलं तर फोन करून.
ते आपल्या घरासमोर त्या आत्या नाही, त्या त्या कापताना अगदी सहज वाटतंय. बघायला गेलं. खावा खावा जरा, थोडं तिखट लागल म्हणायच्या साखर घालून आले. अहो धरा की, माझं टेस्ट तुमची टेस्ट. काय आणलंय मग त्या?
खरडा.
अजून?
मक्काची भाकरी आवडती तुम्हाला? कोणाला आवडते का सांगा मला.
अरे बापरे, हे बघा, आमच्या आमच्या दोघीच उपवास आहे.
आम्ही
बायका असतो ना, आपलं अर्ध ठिक अशा मिरच्या तोडल्या बघा. तर अर्ध ठिकं तोडलं, तर अजून थोडंसं आहे. आणि इतकं गवत पण काढलं आपल्या शेळीसाठी. बघा, घरी आल्या आल्या परीला छान असं नटवले. तर ह्याच्यामध्ये ना आता फक्त लिपस्टिक राहिले. तर मी लिपस्टिक लावले, तिला अजिबात आवडत नाही. म्हणते की आई बाहेर पसरते. तिच्या तिच्या अंदाजानुसार लावते आणि तिचं पूर्ण लुक पण दाखवते. हे बघा, वेणीचं जर बोललं, वेणी का मी घातली नाही, बन वगैरे सगळं परणं घातलंय. पर दाखव आणि सगळ्या मावशांना विचार की तू बन घातलेलं कसं आलंय.
कसं आलंय पण?
<laughs> खरं सांगते, आज गुरुवारची पूजा आहे घरात. मी काही सुद्धा हिचं हेअरस्टाईल केलेलं नाही. जे काय हेअरस्टाईल आहे सगळं मी फक्त काय घातलं असेल, गजरा तेवढं घातलं असेल आणि वरची बिंदी बिंदी तेवढं घातली असेल. आणि परीचा मेकअप मला जमलंय का हे मला सांगा. मेकअप पण निम्मा अर्ध तिनंच केले. मी फक्त काय केलंय, काजळ लावलंय आणि झालं. साडी तिची ती नसली, पिन तेवढं लावले, गळ्यातलं तेवढं लावलंय, बांगड्या तीच ते आपलं घालून बसलेली. बघू पिल्लू, असं उभार आणि सगळ्या मावशांना विचार मी कशी दिसते.
कशी दिसते मी नक्की सांगा कमेंट मध्ये.
<laughs> ओळखाली ना साडू माळू आमची. छान छान छान. अंगठी बिंगटी सगळं सगळं. अगं नथ घातली नाही काय? हाय ना? हां, व्हेरी गुड. चल, फोटो व्हायला पाहिजे थोडं. फोटो काढूया बाहेर जाऊन. बाबाला विचार, चल कशी दिसते.
कशी दिसते?
<laughs> आता काय करू, हे काय म्हणावं आता. आणि आज सगळं बेडशीट वगैरे सगळं धुवून घेतलंय. आजीला विचारते.
कशी दिसते?
कशी दिसते?
आता काय करा? काय तर ननंदबाईला बोलते ते. छान दिसते परे. आत्या, आत्या मी कशी दिसते म्हणा.
आत्या, तुमच्या ह्याच्यावरनं व्हिडिओ कॉल करा.
आम्ही फोटो फोटो पाठवतो म्हणा.
फोटो पाठवते.
बोला आजीला म्हणा.
हा, बोला आजीला. आजीला फोटो पाठवते की.
काय म्हणते?
चला. झाले प्रॅक्टिस? हा, जेवण डबा आणले होते का?
केला आत्ताच.
केला ना? हे बघा.
अहो, तुम्ही ओरडताल म्हणून खाल्लाय.
मग काय तर बघा, आई एवढं सकाळ सकाळ उठून स्वयंपाक करते आणि डबा खात नाही. आणि स्टॉल लागले नाहीत की?
2ला लागतो.
2 वाजता होय. हे बघा, हळूहळू हळू विद्यार्थी येऊ लागले सगळे. खरंच ना, अपेक्षापेक्षा खूप छान आपल्या परीचा डान्स झालेला आहे. इतके इतकेसे छोटेसे मुलं मी बघितले आज पहिलीपासूनचे, कसं स्टेप लक्षात ठेवतात. आणि हे बघा कसलं डान्स म्हणायचं तर कसा अवतार आहे. अगदी चेतकणीचं गाणं आहे ह्या मुलीचं. बघायला थोडंसं मला वेगळंच वाटलं. तर बरेच पालक यायला लागले होते, बरेच पालक आलेले होते. तर पहिलीपासूनचं म्हणजे गॅदरिंग चालू होतं आणि काल छोट्या मुलांचं होतं, जसं की बघा नर्सरीचे, बालवाडीचे जे मुलं असतात त्यांची होती. हे बघा, आपल्या परीचा डान्स चालू झालेला आहे. सुरुवातीला परीला पाठीमागे होती परी, कारण की कसं उंचीप्रमाणे ज्यांची उंची कमी आहे ते पुढं आहेत, पण प्रत्येकाला पुढे येण्याचा चान्स आहे. एक ते 2 मिनिट ना आपली परी पाठीमागे आहे. नंतर जसं की बघा दिवाळीची रांगोळी काढताना समोर आहे, परत बऱ्याच काही गोष्टी करताना ती समोर आहे. आणि कॉपीराईटचा प्रॉब्लेम येतो खूप, म्हणजे मनापासून तुम्हाला सॉरी बोलते, त्यामुळं आवाज घेऊ शकत नाही. पण हे दिवाळीचं इतकं छान सुंदर मराठी गाणं आहे ना, खूप छान. खरंच खूप सर्वांनी छान असं डान्स केलेला आहे, हातात दिवे वगैरे घेतलेला आहे आणि सगळ्यांना चान्स मिळाल्यामुळं मला नाही काय वाटत की परी मागे आहे का पुढं आहे, पण तुम्ही लगेच ओळखू शकता. परी <laughs> येतेच 1, 2 ते 3 सेकंदाने तुम्ही बघू शकता. आणि म्यूट का असेना पण स्टेप कसं आहे परीचा हे पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
ग्यादरिंग संपल्या संपल्या लगेच परला ड्रेस चेंज करायला लावलं आणि जे काय आणलं होते भाड्याचे कपडे ते सरांना दिलं आणि गाडी जेवढे बसता बसतील तेवढे सगळ्यांना गावाकडे नेलं, जसं की आपले जे गावातले आहेत त्यांना. तर सोबत आमच्या परीची मैत्रीण श्रेया आणि त्याचा भाऊ श्रेयस, त्याची मम्मी. म्हटलं चला गुरुवार आपल्या घरी चालती लक्ष्मीच्या पावलाने आल्यासारखी तिची मम्मी पोरं आलेले आहेत. आल्या आल्या हातपाय तोंड धुवून दिवाबत्ती केली. त्यातून म्हटलं आता तुम्ही काय जेवल्याशिवाय जाऊ नका. म्हटलं आता चला गुरुवारचं चांगलं योग आहे ना, तर अशी गोष्ट यायला पण भाग्य लागतंय.
गॅदरिंगवरून यायलाच ना घरी 6 वाजले. तर आले आले बघा आधी चहा केला. चहा केल्यानंतर बच्चे कंपनीला ना सगळ्यांना चहा दूध द्यायला दूधच नव्हतं. तर दूध येस तर कोण घरी आलं किंवा आपल्या मनूला तर दूध लागते. म्हटलं चला सगळ्यांना मस्त आपलं रवा लाडू दिले आणि सगळ्यांना खरंच खूप सारं असं आवडलं. आणि गुरुवारची पूजा, त्यामुळे आता स्वयंपाकाची लगबग. डाळ भात लावते, तर मुगाची डाळ भात आणि श्रेयाची मम्मी पण आले, मदत कार्य चालू. नको म्हणताना बघा फ्लावर कट करायचं सारं आहे. तर पटपट कणिक वगैरे मळणार आणि गोडामध्ये ना आज सांजा करावं म्हणते बघू. तर प्लॅन वेगळाच होता काल, पण पाय मुरगळल्यामुळं काल ते काही जमलं नाही. आता काय करणार होते ते काय मी तुम्हाला तर सांगणार नाही, कारण की ते ते केलंच नाही तर सांगायचं कशाला म्हणलं आता. तर चला कुकर लावून घेते आणि सांजाची पण तयारी करते. डबा किती खालीवर केलंय बरू, नीट नीट झाका, नीट झाका. आणि सांजा बनवायचा आहे. म्हटलं आता खूप गडबड आहे. आई चूल पण पेटवलेत. तर आई म्हणाले भाजतो, तर आपलं घरचं तूप. थांबा आई सांजा आणते. आणि इथं श्रेयाच्या मम्मीला पण कामाला लावलंय. आणि हे आपल्या गिरणीवरती काढलेलं खपली गव्हाचं सांजा आहे बघा, भरड. अगदी सोपं आहे, घरच्या घरीच आम्ही ना असं सांजा करतोय. आणि छान भाजून घ्यायचं बरं का तो तुपामध्ये अगदी. ना सांजा छान असं भाजून घेतलंय. हे बघा अगदी फुटोस तर मस्त असं भाजून घेतलंय. ते जवळ दाखव ग. आणि बघा अंदाजे आपलं पाणी ठेवायचं आणि आपलं हे चिरलेला गूळ, जितकं तुम्हाला गोड पाहिजे तितकं.
सुंठ.
आणि सुंठ पण टाकते मी. आणि त्याच्या अगोदर थोडंसं बघा वेलायची पूड आणि सुंठ पण माझ्याकडे पावडर तयारच असते. आणि तुम्ही ओलं खोबरं घालायचं असेल तर हाय की ओलं खोबरं घालायचं असेल तर तुपात परतून घाला, माझ्याकडे असं तयार असतंय, जेणेकरून कुठं जरी बाहेर जरी गेलं आणि घरी आलं पटकन आपलं होऊन जातंय स्वयंपाक.
खोबरं किसलेलं.
तर मी आता सुंठ याच्यामध्ये घालते आणि उकळी आली की आपलं सांजा आहे असं शिजवायचं, छान होते. वाफ काढून घ्यायची फक्त. तर सुक्या भाजीसाठी ना आपलं बिना पाण्याचं फ्लावर आणि वाटाणा, भाजीसाठी ना फ्लावर आणि वाटाणा असं बनवते. हे बघा छान. तर बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही, एक 2-2 मिनिटाला वाफ काढते. हे बघा अशा पद्धतीने आणि झाकून घ्यायचं. इकडं डाळ भात तर आपलं तयार होते आणि तिकडं आई ना आपलं कांद्याला लक्ष देते, ते हे बरंच आहे. हे बघा मस्त असं वरण बनवले, धड तिखट पण नाही आणि धड सपक पण नाही, मुलं खातील ह्या हिशोबानं सगळं साहित्य असं बाहेर घेतलेलं आहे, सगळे मिळून कामं करते. सगळं असं साहित्य बाहेर घेतलंय.
श्रेयाची मम्मीची सुद्धा खूप मदत झाली, आईंची तर काय सांगूच नका, जाळ लावून देणे. परत सुरुवातीला ना श्रेयाची मम्मी आणि आई 2-3 चपात्या दोघी करत होत्या. म्हटलं चला आईंना आता उठा, आम्ही दोघी आता करून घेतो. गप्पा गोष्टी करत आमचं स्वयंपाक म्हणजे चपात्या करणं चालू आहे. मुलांची मजा मस्ती का संपे ना. म्हटलं चला आधी यांच्या अंगत पंगत लावावी, मग आम्ही सगळे जेवायला बसू. मग मुलांचं जेवण झालं की मग आम्ही सगळे मस्त ना जेवण केलं. खरंच सांजा खूप छान झालेला. आणि श्रेयाची मम्मी तर बोलली पहिल्यांदाच खाल्ले, त्यांना खूप आवडलं. चांगली गोष्ट आहे, मी काहीतरी मनापासून केले गोडाधोडाचं आणि त्यांना आवडलं. तर असाच ब्लॉग होता, कसा वाटला? बाय.